वागायचं मी काय तुम्हाला उद्धट बोललेलं नाही, काही बोल तुमच्या चर्चाही नाही.
पंचगंगा नदी प्रदूषण प्रश्नी सद्यस्थितीचा अहवाल तयार करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना पंचगंगा नदी प्रदूषण विरोधी आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. यावेळी कार्यकर्त्यांनी प्रश्नांची सरबत्ती करीत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. वादावादी, अंगावर धावून जाण्याच्या प्रकारानं तेरवाड बंधाऱ्यावर काही काळ तणावाचं वातावरण तयार झालं होतं. बंधाऱ्याच्या परिसरात राहणाऱ्या महिलांनीही अधिकाऱ्यांना प्रदूषण प्रश्नी जाब विचारला. नेहमीप्रमाणे अधिकाऱ्यांनी वरिष्ठांना अहवाल पाठवत असं जुजबी उत्तर दिलं, परंतु आंदोलकांनी याबाबत आता न्यायालयीन लढा देण्याचा इशारा दिला. पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला असून याबाबत प्रजासत्ताक संस्था कोल्हापूरचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे. न्यायालयात पंचगंगा नदीची सद्यस्थिती कशी आहे याचा अहवाल सादर करण्यासाठी आज प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्राधिकारी सचिन हरबट, इचलकरंजी महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता MS Deshpande, शिरोळचे नायब तहसीलदार योगेश जमदारे तेरवाड बंधाऱ्यावर पाहणी करण्यासाठी आले होते. प्रजासत्ताक संस्थेचे दिलीप देसाई, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बंडू पाटील, विश्वास बालीघाटे, विद्याधर कुलकर्णी, दीपक पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पाहणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना आंदोलकांनी अक्षरशः धारेवर धरलं. पंचगंगा नदी प्रदूषणाला जबाबदार असणाऱ्या इचलकरंजी महानगरपालिका व औद्योगिक वसाहतीतून सांडपाणी सोडण्यात येतं, त्यांच्यावर कारवाई करणार की नाही की झोपेचं सोंग घेणार असा प्रश्न उपस्थित करीत स्वाभिमानीचे बंडू पाटील यांनी इचलकरंजी महानगरपालिका आयुक्तांना इथं बोलवा व वस्तुस्थिती दाखवा, कार्यकारी अभियंता देशपांडेंना काय अधिकार आहेत असा प्रश्न उपस्थित केला. शिवाय प्रत्येक वेळी पाण्याचे नमुने घेऊन जाता, अहवाल पाठवतो, कारवाई करतो म्हणता, मग किती वेळा कारवाई केली? चौकशी अहवालाचा फारसं कशासाठी असा प्रश्न प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या क्षेत्र अधिकाऱ्यांना करण्यात आला. यावेळी वादावादी व अंगावरून धावण्याचे प्रकार झाले. शेवटी अहवालात वस्तुस्थिती मांडण्याचा आग्रह आंदोलकांनी धरला, त्यावरूनही शाब्दिक चकमक उडाली. दरम्यान अधिकाऱ्यांचे पथक बंधाऱ्यावर आल्याचं पाहून बंधारा परिसरातील पांधारे मळ्यातील महिला तावातावाने आल्या व प्रदूषण प्रश्नी अधिकाऱ्यांना जाब विचारू लागल्या. वर्षानुवर्ष आम्ही इथं राहतोय, दूषित पाणी, दुर्गंधी व मृत माशांचा खच या सगळ्यांचा त्रास आम्हाला होतो. तुम्ही एक दिवस इथं थांबून दाखवा, मग काय त्रास असतो तो तुम्हाला समजेल असं सुनावलंय. अचानक आलेल्या महिला व त्यांच्या प्रश्नावर अधिकारी निरुत्तर झाले. अखेर पाहणी अहवाल तयार झाला व अधिकारी निघून गेले.